आमदार सुरेश धसांनी ज्यूस पाजला, मनोज जरांगेंचा अंतरवालीतील उपोषण स्थगित, मागण्या मान्य न झाल्यास लवकरच मुंबईची तारीख जाहीर करणार. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण अखेर आज स्थगित करण्यात आलं आहे. सरकारचे प्रतिनिधी म्हणून आंतरवाली सराटीत आलेल्या आमदार सुरेश धस यांच्या हस्ते ज्यूस पिऊन त्यांनी उपोषण स्थगित करत असल्याची घोषणा केली. मात्र यावेळीच सरकारने आमच्या मागण्यांसंदर्भात लवकरच निर्णय न घेतल्यास पुढील आंदोलन राजधानी मुंबईत करणार असून याची घोषणा दिली जाईल असा इशारा सरकारला दिला आहे. आमदार सुरेश धस, खासदार बजरंग सोनवणे, आमदार प्रकाश सोळंके यांच्या उपस्थितीत मनोज जरांगे यांनी ज्यूस पिऊन उपोषण सोडलं आणि यावेळी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख हे उपस्थित होते. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण सोडण्यापूर्वी धनंजय देशमुख यांना आपल्या हातानं पाणी पाजलं. मनोज जरांगे यांनी उपोषण स्थगित करण्यापूर्वी उपस्थितांना आणि राज्यातील मराठा बांधवांना उद्देशून भाषण केलं. काही लोक म्हणत आहेत की मनोज जरांगेंच्या उपोषणातून काय मिळालं, पण त्यांचा चोवीस तास एकच धंदा आहे, त्यांना काही करायचं नाही. राज्य सरकारकडून शिंदे समिती पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. शिंदे समितीच्या मंत्रालयावरील ऑफिसला कुलूप लावण्यात आलं होतं. जे काय मिळालं म्हणत होते ना, घरात बसून नेत्यांचे पाय चाटणाऱ्यांना कळत नाही, असा टोला काही मराठा समन्वयकांना जरांगे पाटील यांनी लगावला. तसेच आता शिंदे समिती राज्यात काम करणार आहे, पूर्ण राज्य आमचं आहे, पण बीड धाराशिव जिल्ह्यात काही अधिकारी जातीवादी आहेत, ते मराठा समाजातील तरुणांना प्रमाणपत्र देत नाहीत, त्यांना बडतर्फ केलेलंच बरं असं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Jalna.